नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण पाहूया फाल्गुन महिन्यामध्ये येणारी पौर्णिमा ही होळी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते किंवा हुताशनी पौर्णिमा असं देखील तिला म्हणतात. मुळामध्ये शिशिर ऋतू हा गारवा घेऊन येतो, तसंच तो पानगळ देखील सुरू करतो. पानगळ होऊन पानांचा भला मोठा ढीग जमा व्हायला लागतो. झाडांच्या अक्षरशः उभे खराटे दिसायला लागतात. अशा वेळी थंडीच्या गारव्यातून शरीर मनाला थोडी ऊब देणारी होळी साजरी होते. ही होळी प्रज्वलित करण्यासाठी ही खराटे झालेली झाडे आणि जमा झालेला पाचोळा मुख्यतः वापरावा असा आपला संकेत आहे. तर होळी दहनाच्या दिवशी काय करावे? होळी दहनाच्या दिवशी सकाळी सर्वात आधी होळीची पूजा करण्याची प्रथा आहे. ही पूजा नेहमी शुभ मुहूर्तावर करा. या दिवशी व्रत किंवा उपवास देखील करता येतो. तसेच होळीच्या दिवशी घराच्या उत्तरेकडील दिशेला तुपाचा दिवा अवश्य लावा. ज्योतिषशास्त्रामध्ये असे म्हटले आहे की असे केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच होळीच्या दिवशी पूजेमध्ये मोहरी, तीळ, अकरा शेणाचे गोळे, तांदळाचे दाणे, साखर आणि गव्हाचे दाणे वापरा. पूजा केल्यानंतर होळीच्या भोवती सात वेळा प्रदक्षिणा मारा. त्यानंतर मग ते जाळून टाका. या दिवशी गरिबांना दान करा, कारण होळीच्या दिवशी दान केल्याने खूपच मोठे पुण्य लागते. होळी दहनाच्या दिवशी या चुका करू नका. होळी दहनाच्या दिवशी चुकूनही कोणाला पैसे उधार देऊ नका. ज्योतिषशास्त्रामध्ये असे म्हटले आहे की जो कोणी या दिवशी कर्ज देतो त्याच्या घरी येणारे आशीर्वाद थांबतात. होळी दहनाची पूजा करताना काळे किंवा पांढरे कपडे घालू नका. पूजेदरम्यान हे रंग परिधान करणे शुभ मानले जाते, अशुभ मानले जाते सॉरी. तर होळी दहनाच्या दिवशी पूजेदरम्यान महिलांनी चुकूनही केस बांधू नयेत. मोकळ्या केसांनी होळीची पूजा करा. नवविवाहित महिलेने तिच्या सासरच्या घरात पहिल्या होळीला होळी दहनाचा अग्नी पाहू नये, हे अशुभ मानले जाते. होळी सणाची माहिती आणि इतिहास समजून घेताना यामागची ही गोष्ट तुम्हाला माहीत आहे का? हिरण्यकशिपूचा मुलगा प्रल्हाद हा विष्णू भक्त होता. हिरण्यकशिपूला अमरत्वाचे वरदान मिळालेले असल्याने तो उन्मत्त झाला होता आणि त्याच्याशिवाय अन्य कोणाला कोणाही देवाचे पूजन प्रार्थना करायचे नाहीत असा त्याचा हुकूम होता. पण त्याचाच मुलगा प्रल्हाद सतत भगवान विष्णूंचे नामस्मरण करीत असल्याने त्याने आपल्या मुलालाच मारून टाकण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी त्याने आपली बहीण होलिका हिला बोलावले. होलिका ही राक्षसी होती असा संदर्भ पुराणातील कथांमध्ये आढळतो. होलिका कधी अग्नीने जळू शकत नाही असाही तिला वर मिळालेला होता. होलिकेने भक्त प्रल्हादाला मांडीवर घेतले आणि जाळून टाकण्याचा प्रयत्न केला, पण भगवान विष्णूंच्या कृपेने प्रल्हाद वाचला आणि स्वतः होलिका जळून गेली असेही आख्यायिका सांगते. अशा आख्यायिका आधुनिक काळाच्या कसोटीवर विश्वसनीय वाटत नसल्या तरी त्यातून सुरू झालेल्या परंपरा मात्र आजही पाळल्या जातात असे आपण अनुभवतो.
मुलांना होळी सणाची माहिती सांगताना मात्र परंपरेमागचा कार्यकारण भाव आपण नक्की सांगितला पाहिजे. होळी प्रज्वलित करण्यासाठी मुळातून जिवंत झाड तोडण्याची आवश्यकता नाही. पडलेल्या जावळ्या, पालापाचोळा यांचा उपयोग करून होळी प्रज्वलित केली जाते. संपूर्ण भारतामध्ये होळी साजरी होतेच, पण महाराष्ट्रामध्ये कोकण भागामध्ये होळीचे विशेष महत्त्व आहे. रबीचा हंगाम संपलेला असतो आणि पीक कापणीला येते. कोकणामध्ये तर या काळामध्ये थोडा शेतीतील निवांतपणा असतो. कोकणामध्ये शिमग्याचा हा उत्सव पंधरा दिवस चालतो. अशा वेळी गावातील शेतकरी समाज वेगवेगळी सोंगे धारण करून गावामध्ये खेळ करीत फिरतात. प्रत्येक गावातील ग्रामदेवता पालखीमध्ये बसून वाजत गाजत गावातल्या प्रत्येक घरी येते. तिचे विशेष स्वागत केले जाते. संकासूर, गोमू, नाचा, राम, लक्ष्मण, दशावतार यांचे खेळ घरापुढे सादर होतात. शिमगोत्सव हा कोकणात असा विशेष आनंद देणारा सण आहे. समुद्र किनाऱ्यावरील बंदरांवर राहणारा कोळी समाज देखील होळी पेटवतो आणि दुसऱ्या दिवशी नावा सजवून समुद्रामध्ये नेऊन नावेची पूजा करतो. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुळवडीचा म्हणजेच होळीचा दुसरा दिवस आपण धुळवड म्हणून खेळतो. होळी शांत झाल्यावर तिची राख अंगाला लावण्याची प्रथा आज देखील ग्रामीण भागात दिसून येते. पाच दिवसांनी येणाऱ्या रंगपंचमीचा उत्सव खरं तर वसंत पंचमीला सुरू होतो. उन्हाळ्याची चाहूल लागल्याने वातावरणाला उष्मा सहन व्हावा म्हणून अंगावर पाणी उडवले जाते. मध्ययुगात राजे रजवाडे आणि संस्थानिक पाण्यामध्ये केशर कालवून त्यांनी होळीचे महत्त्व सांगत रंगपंचमी साजरी करत असत. उत्तर प्रदेशामध्ये कृष्ण आणि बलरामाच्या मंदिरामध्ये होळीनिमित्त रास खेळली जाते. लाटमारीचा खेळ खेळला जातो. लोकगीते गायली जातात. रंग उधळले जातात. देवळामध्ये विशेष पूजा केली जाते. हिंदू कॅलेंडरनुसार यावेळी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. यामुळे होळी दहन तेरा मार्च रोजी साजरे केले जाईल. तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होळी दहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. त्यामुळे होळी दहनासाठी एकूण एक तास चार मिनिटं उपलब्ध आहेत. तर दुसऱ्या दिवशी चौदा मार्च रोजी रंगपंचमीचा सण मोठ्या उत्साहात देशभरात साजरा केला जातो, म्हणजे धुळवड साजरी केली जाते. तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होळी दहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. तर आता आपण दुसरी माहिती पाहूया.
तर पोळपाट लाटणं चुकीच्या पद्धतीने वापरत असाल तर चुकीचा परिणाम होऊ शकतो. तर आपल्या रोजच्या जीवनामध्ये वापरामध्ये पोळपाट लाटण्याचा उपयोग हा हमखास होतो. त्यातून घरामध्ये कितीही माणसं असतील परंतु त्यांच्यासाठी पोळ्या करणं ही प्रत्येक गृहिणीची जबाबदारी असते. ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही चुकीच्या पद्धतीने पोळपाट लाटणं वापरत असाल तर त्यानं तुमचं नुकसान देखील होऊ शकतं. ज्योतिषशास्त्रानुसार स्वयंपाकघरामध्ये लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवीचे वास्तव्य असते, हे तुम्हा सर्वांना माहीत आहे. तर त्यामुळे तुमच्या बारीक सारीक चुका देखील अन्नपूर्णा आणि देवी लक्ष्मीला क्रोधित करू शकतात. वास्तुशास्त्रानुसार तुम्ही लाकडी पोळपाट लाकडी पोळपाट लाटण्याची खरेदी करणार असाल तर शनिवारी आणि मंगळवारी त्याची खरेदी करू नये. बुधवारी किंवा गुरुवारी तुम्ही त्याची खरेदी करू शकता. असं म्हटलं जातं की स्वयंपाकघरातील पोळपाट लाटण्याच्या आवाजामुळे तुमचे आर्थिक नुकसान देखील होऊ शकते. तुमचे पोळपाट लाटणं हे कायमच स्वच्छ ठेवा, नाहीतर ते घाण असल्यास देवी अन्नपूर्णा माता नाराज होऊ शकते. आता आपण थोडक्यात पाहूया की दारिद्र्य कशामुळे येते. तर वास्तुशास्त्रानुसार काही दिशा आहेत ज्यामध्ये वास्तुदोष असल्यास कुटुंबामध्ये दारिद्र्य येण्याची शक्यता असते. अशा स्थितीमध्ये या दिशेचे वास्तुदोष दूर करण्याची गरज आहे. दिशेतील दोष दूर झाल्यास धनसमृद्धीबरोबरच सुखशांती देखील वाढते. जाणून घेऊया कोणत्या वास्तुदोषामुळे दारिद्र्य येते. पहिलं म्हणजे किचन. किचन हे एक असे ठिकाण आहे जिथे माता अन्नपूर्णासोबतच माता लक्ष्मी देखील वास करते. स्वयंपाकघरासाठी योग्य दिशा आग्नेय कोन आहे, म्हणजे पूर्व दिशा, पूर्व आणि दक्षिणमध्ये, तेही दक्षिण भागात. तर तर किचन किचन हे एक असे ठिकाण आहे जिथे माता अन्नपूर्णासोबतच माता लक्ष्मी देखील वास करते. स्वयंपाकघरासाठी योग्य दिशा आग्नेय कोन आहे, म्हणजे पूर्व आणि दक्षिण दिशेच्या मध्ये, तेही दक्षिण भागामध्ये असल्यास पिवळा रंग वापरा आणि प्लॅटफॉर्म म्हणजे किचन स्टँड देखील पिवळ्या रंगात ठेवा. जर स्वयंपाकघर दक्षिण पश्चिम किंवा दक्षिण पश्चिम किंवा पश्चिम दिशेला असेल तर स्वयंपाकघराचा रंग पांढरा आणि स्वयंपाकघराचा रंग स्वयंपाकघराचा रंग पांढरा आणि स्वयंपाकघराचा रंग पिवळा ठेवा. जर स्वयंपाकघर ईशान्य दिशेला असेल तर स्वयंपाकघराचा स्टँड हिरव्या रंगाचा ठेवा. टॉयलेट, सेप्टिक टँक किंवा पूजाघर दक्षिण, आग्नेय आणि नैऋत्य दिशेला शौचालय, सेप्टिक टँक किंवा पूजाघर असल्यास ते गंभीर वास्तुदोष निर्माण करू शकतात.